सरजी नमस्कार. ते आता मी फोन करतो रुपये. हां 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 बरोबर, हां बरोबर, हां थोडं पुढे या. आता या ठिकाणी मार्कंडेय सहकारी हॉस्पिटलमध्ये मी रुग्णांच्या नातेवाईकांचा फोन आल्यानंतर मी इथं उपस्थित झालो आहे. पेशंटचं मी या ठिकाणी परिस्थिती पाहिली. पेशंट साधारणतः पूजा इंगळे म्हणून एक तारखेला दुपारी चार वाजता या ठिकाणी ॲडमिट झाले. पेशंट सिरियस होतं, त्यांना माइंड अटॅक आला. डिलिव्हरी पेशंट होतं, सिव्हिलला शिफ्ट डिलिव्हरी होऊन त्यांनी घरी घेऊन गेले होते. घरी त्यांना माइंड अटॅक आला म्हणून या ठिकाणी मा मार्कंडेय त्यांना आण- आणण्यात आलं. परंतु डॉक्टरांनी त्यांना तातडीनं I C यूमध्ये घेऊन बेडीवर घेतलं. पेशंट एक तारखेला ॲडमिट केले आणि आज तीन तारखे तीन तारीख आहे. त्यांना पेशंटला सांगतात की तुमचा पेशंट खूप सिरियस आहे, सिव्हिलला घेऊन जावा. मग यांनी अडीच दिवस काय काम केले डॉक्टरांनी, काय ट्रीटमेंट केलं त्या पेशंटवर? आणि त्याच्या हातामध्ये बिल दिले एक लाख त्रेचाळीस हजार पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी रुपयाचं, म्हणजे अडीच दिवसाचं बिल या ठिकाणी दीड लाख रुपये झालेलं आहे. त्याच्यामध्ये औषध गोळ्याचं बिल चाळीस ते पन्नास हजार बाहेरचं ट्रीटमेंट औषध गोळ्याचं बिल झालेलं आहे. म्हणजे साधारणतः अडीच दिवसामध्ये दोन लाख या ठिकाणी बिलाला पेशंटला या ठिकाणी भरण्याची परिस्थिती नाही आहे, तरी देखील या अडीच लाख रुपयाचं बिल या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. म्हणजे सरळ सरळ या ठिकाणी गोरगरिबांची लूट होत आहे हे सिद्ध होत आहे. म्हणून माझी प्रशासनाला, मी उपोषणाला देखील प्रशासनाला बसलो बसलो होतो हॉस्पिटलच्या विरोधात, तरीही प्रशासनाने आधी दुर्लक्ष केलेलं आहे. आता ह्या हॉस्पिटलवर चौकशी करावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे आणि चौकशी करून या पेशंटला, गरिबांना योग्य न्याय देण्याचं काम प्रशासनाने करावं, अन्यथा परत मला उपोषणा बसायची पाळी या ठिकाणी येऊ शकते आणि या ठिकाणी तातडीने दखल घ्यावी प्रशासनाने, माझी एवढी नम्र विनंती आहे. अन्यथा मला उपोषणाला बसण्याची परत पाळी येऊ दे. या ठिकाणी एक लहान बाळ आहे,
लहान लेकरू आहे ते पण आहे त्याच्या आयुष्य.
दीड दीड लाख रुपये लुटण्याचं काम चालू आहे पेशंटला. अडीच अडीच लाख रुपये बिल केलं जातं, दोन दोन लाख बिल केलं जातं. आणि आम्ही फोन केल्यानंतर चेअरमन नाही या ठिकाणी, आकीन साहेब नाही आहेत, आम्ही चौकशी करतो बघतो, या ठिकाणी या तोंडावर उडवायचं काम चालू आहे. नाही त्यांनी काय बोललं, माझी मी तर केलेली आहे. काय पाहतो बसलो.
बसून.
काय?